Kidiography12 present चला शिकूया मराठी वाचन. दिवस उगवला. राज लवकर उठला. निशा, विजया उठा. विजया उठली. विजया घर झाड. किरण आणि दिनकर आवार साफ करा. घर साफ झाले. चला सगळे या बसा. शिरा, चिवडा, चहा तयार आहे. सगळ्यांनी फराळ करा. दादा हसला. ताई आली. आजोबा बसले. आजी बाळाला खेळवते. मामा मामी आले. मामाने खाऊ आणला. ताई चहा देते. आई जेवण बनवते. मोती दारात बसला. मनी घरात आली. आजी भाजी निवडते. गाय चारा खाते. बाबा वाचन करतात. आम्ही खेळतो.
आम्ही जेवण करतो. आम्ही बसलो. शिकलात ना वाचायला? मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.